नमस्कार. येत्या 20 तारीखला मतदानाचा दिवस आहे. आपण सर्वांना माहिती आहे की विधानसभा सार्वत्रिक निवडणुकाच्या मतदानाचा दिवस येत आहे आणि 20 तारीखला आपण सर्वांनी जाऊन मतदान करायचे आहे. आपल्याला जे आपल्या मतदान केंद्राच्या बद्दल माहिती आहे ते आपल्याला वोटर हेल्पलाईन ॲपमधून मिळू शकतात, वोटर हेल्पलाईनच्या वेबसाईटमधून मिळू शकतात आणि आपल्याकडे वोटर इन्फॉर्मेशन स्लिप पण BLOs पोचवणार आहे. आणि आपण आपल्या मतदानाच्या केंद्राच्या बद्दल माहिती घेऊन ठेवावी. आपण अगोदर माहिती घेऊन ठेवले तर आपल्याला मतदानाच्या दिवस जास्ती त्रास होणार नाही आणि आपण आपल्या कुटुंबाच्या समवेत निश्चित जाऊन मतदान करावी. जसे आपण फिट राहण्यासाठी व्यायाम करतात, मेडिटेशन करतात, अशाप्रमाणे आमच्या लोकशाहीला फिट ठेवण्यासाठी आम्ही मतदान करूया. यामुळे आमच्या लोकशाही अजून मजबूत होणार आहे आणि आपला.